पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असलेल्या इंद्रायणी नदीच्या नदीपात्राला लागून बांधण्यात आलेल्या एक दोन नाही तर तब्बल 36 बंगल्यांवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आज अखेर हातोडा मारून हे सगळे बंगले पाडलेले आहेत. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने फक्त 3 तासात हे सगळे बंगले जमीनदोस्त केले. सुप्रीम कोर्ट आणि एनजीटीच्या आदेशानुसार आज सकाळी ही कारवाई करण्यात आली होती. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. इंद्रायणी नदी पात्रात एका बिल्डरकडून निळ्या पूररेषेत अनधिकृतपणे ओपन प्लॉटिंग म्हणजेच जागा विक्री करण्यात आली होती आणि हे ओपन प्लॉटिंग विक्री करताना जवळजवळ 20 ते 30 लाख रुपये प्रति गुंठ्याने विकले होते. हे ओपन प्लॉटिंग खरेदी केलेल्या जवळपास 36 जागा मालकांनी कोट्यावधी रुपये खर्च करून आलिशान बंगले बांधले आणि ते तिथे राहायला गेले. हे बंगले नदीपात्रातील निळ्या पूररेषेत अनधिकृतपणे उभारण्यात आले होते आणि 2018 पासून ही बांधकामं सुरूच होती. पण महापालिकेतील काही अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन या बांधकामाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आता होत आहे. अगोदरपणे सगळ्यात या आधी या प्रकरणात प्रथम हरित न्यायालयाने हे बंगले पाडून टाकण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणात बंगले मालकांनी मग सर्वोच्च न्यायालयात धाव घेत बेकायदेशीर बंगले आणि इतर बांधकामं पाडण्याला विरोध केला होता. एक याचिका दाखल केली होती, मात्र त्यांनी दाखल केलेली अपील सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. त्यामुळे हरित लवादाने दिलेला निर्णय कायम ठेवत 31 मे पूर्वी नदीच्या पात्रात बांधलेली बांधकामं पाडून नदीच्या पात्राला त्याच्या मूळ स्थितीत आणण्याच्या सूचना सुप्रीम कोर्टाने महापालिकेला प्रशासनाला दिल्या होत्या आणि त्याला अनुसरून आज नदीपात्रातील अनधिकृत बांधकामं जे आहेत किंवा जे बंगले होते त्याच्या विरोधात महापालिकेने मोठी कारवाई करत बांधलेल्या त्या 36 बंगल्यांवर बुलडोजर चालवला आणि ते पाडून टाकले. महापालिकेने या सर्व घरमालकांना 15 दिवसांपूर्वी नोटीस सुद्धा दिली होती. 8 दिवसांपासून या सगळ्या परिसरात माईकवर अनाउन्समेंट देखील सुरू होती आणि कारवाईच्या 2 दिवस अगोदर सगळ्या घरांचे नळ आणि लाईटचं कनेक्शन तोडलं होतं आणि आज सकाळी 6 वाजताच दिवस उजाडाच्या वेळेला महापालिकेचा सगळा फौजफाटा आला आणि अवघ्या 3 तासात 36 बंगले जमीनदोस्त केले. 11 पोकलेन आणि 500 पेक्षा अधिक पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये सकाळी 6 वाजता सुरू केलेली कारवाई 3 तासात संपली. महापालिका आयुक्त देखील यावेळी उपस्थित होते. त्यांनी याबाबत बोलताना सांगितलं की न्यायालयाच्या आदेशानुसार आज ही कारवाई केलेली आहे. महापालिकेचे जे कोणी कर्मचारी अधिकारी या दोषी असतील त्यांच्याबाबत नागरिकांनी लेखी तक्रार केली तर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करून की चौकशी करून कारवाई करून निलंबन करण्यात येईल.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.